महाराष्ट्राच्या जंगलांमध्ये आग वाढत चाललेली आहे, ती पण फिफ्टी सिक्स पर्सेंट जास्त. आणि ही फक्त आकडेवारी नाहीये, ही आपल्यासाठी एक चेतावणी आहे. महाराष्ट्रात जानेवारी ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आठ हजार एक्क्याण्णव फायर केसेस नोंद झालेले आहेत, जे दोन हजार चोवीसच्या तुलनेत फिफ्टी सिक्स पर्सेंटने जास्त आहेत. गडचिरोलीमध्ये एक हजार आठशे एकोणसाठ तर नागपूर वन्यजीव क्षेत्रात सहाशे सत्तेचाळीस फायर केसेस नोंदवल्या गेलेल्या आहेत. नागपूर, ठाणे, नाशिक, कोल्हापूर, चंद्रपूर, धुळे या सर्व ठिकाणी फायर केसेस वाढलेल्या आहेत. आणि हे फक्त आकडे नाहीत, ही कारणं आहेत मानवाने निर्माण केलेली, ज्यामध्ये agriculture practices, infra infrastructure development, tourism यासारख्या बऱ्याच गोष्टी येतात. आणि याचबरोबर उष्णता, कमी पाऊस यासारखी कारणे पण फायर केसेससाठी प्रभावी ठरतात. सरकारने पाच पॉईंट तीन कोटी खर्च केले, पण जास्त जागरूकता, कडक अंमलबजावणी, तंत्रज्ञान या सर्व गोष्टींची आपल्याला गरज आहे. फायर केसेस वाढत आहेत, पण आपली जागरूकता कमी होते. आपण बदल करतोय की हळूहळू नुकसान पाहतोय? तुमचं मत काय? कमेंटमध्ये सांगा.